मंडळी राम राम. अमेरिकामा आहे मी. ऐमन मागे जो मॉल आहे, कॉस्को नावना मॉल आहे. आई दुकान आहे, म्हणजे चार पाच परतनना आकारनं दुकान राहतं. खूप मोठमोठला स्टॉल आहेत माझा. आणि मजार फिरायला गाडी राहत, अं, वयस्कर माणूस ना करता ती गाडीमा बी बसतो. तुमले दावसो त्या टाइमला. चला आज चला. आता मॉलमा फिरायला करता एक गाडी लेली. आई नर्सरी आहे का दुकान ना मजा. या झाडे खरा काढी नाही बरं का. हे झाडे त्या कुंड्या आपले लेणे होते ते नेऊ शकतात. वीस वीस डॉलरने एक एक कुंडी येते. असं हे झाडे आहेत. आणि सो ते लोक काउंटरवर पेमेंट करा ते दाव. आता कितला गिरायक आहे या बडा काउंटरवर सामान पेमेंट करा. दुकानदार लोक बी लेतात आणि आ, जे गिरायक आहेत ते स्वतः बी पेमेंट करतात. खूप भारी सिस्टीम आहे. आणि एवढं मोठं दुकान आहे. आणि न्यारा न्यारा भात भात वस्तू आहे. मी एक एक तुम्हाला दावा करतो. चला, आपल्याकडे तुम्ही दारूना दुकाने गेले पाड हे आई मॉलमा एक स्वतंत्र अपार्टमेंट राहत प्रत्येक वस्तू. त्या दारुण्या बाटल्या दाखव कितलं मोठं आहे, म्हणजे दोन तीन ट्रक भरला त्या दारुण्या बाटल्या. आपला आपला हातीवरी बाटली काढली हवी. सात डॉलर, आठ डॉलर, बारा डॉलर, चौदा डॉलरनी बी आहे. आणि ह्या बाटल्या काउंटरवर जायचं आणि बिल भरा. तुमले जी दारू पटी ती आपला हातीवर काढा. अशी गोट आहे. माहिती का समोर आणि मोठा फळे आहेत, केळी बिळी, टरबूज, डांगर, अननस, मोठा फळे आहेत त्या. आणि एकदम आहे ना बाजूला मागे केक, केक पाव या मस्त आम्ही लिहित राहता का. अहो शंकू टाईपना जो केक आहे मला खूप आवडत. मी तो लिहिता संगीता बी मन सांगे रोज खास मी सकाळी चहा ना मला. का या कपडा आहेत म्हणजे आपल्याकडे खयामा जुवारनी दादरनी कसे असा हिरवळ तसा प्रत्येक वस्तूना एक एक डिपार्टमेंट. आणि इकडे त्या ना त्या हे अशी गर्दी सोळा सोळा बारा बारा डॉलरने एक एक पॅन्ट आहे तडे. एवढा कपडा आहे. माहिती का आमने बडी खरेदी होई गई. आता बिल भरान करता येईल काउंटरवर. त्यात कितला लोक आहेत गर्दीचा का बडा लोक बिल भरान करता लाईन लाईन ट्रॉल्या आहेत आणि सामान आहे ट्रॉली. आता ते काउंटरवर बडा त्या बिल भरा.